नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जेव्हा दहीहंडी फोडणारी मुलगी आलेली नसते, सर्वात वरच्या थरावर चढणारी, तर सर्वांना खूप टेन्शन येते आणि सर्वजण मुली ह्या विचारत करतात की आता ही दहीहंडी कोण फोडणार. आणि सर्व अनाऊन्स करून ते म्हणत असतात की आता दहीहंडी कोण फोडणार, लवकरात लवकर सुचवा. लगेच आनंदी म्हणते की अगं शकू, तू फोड ना दहीहंडी. तर शकू म्हणते की अगं काय गोष्ट करते ताई, अगं मी दहीहंडी फोडेपर्यंत थर खाली येईन ताई, तू अगं तूच फोड ना हंडी. तर आनंदी म्हणते की अगं मला नाही जमणार. शकू म्हणते की अगं ताई तुला का जमणार नाही, विसरलीस का तू किती दहीहंड्या फोडल्या ते. शकू म्हणते की अगं ताई प्लीज ऐकून घे, पंधरा दिवसापासून आम्ही खूप प्रॅक्टिस करतो आणि आता जर हंडी नाही फोडली तर सर्वांना खूप वाईट वाटेल. बरं माझ्यासाठी नाही पण आपल्या लाडक्या कान्हासाठी तरी हंडी फोड ना प्लीज. आणि आपल्या दोघींसाठी कान्हा किती जवळचा आहे तुला माहिती आहे ना? मला काही माहिती नाही, तू हंडी फोडणार म्हणजे फोडणारच, संपला विषय. म्हणून शकू जोरजोराने ओरडून सांगत असते की माझी ताई हंडी फोडणार आहे. आणि शेवटी आनंदी तयार होते आणि लगेच आनंदी आपली ओढणी कमरेला बांधते आणि मस्त सर्वजणी डान्स करत ओरडत असतात की आता दहीहंडी फोडणार म्हणजे फोडणारच. आणि मस्त ढोलताशा सुरू होतो आणि सर्वजण परत नाचायला लागतात. आणि तेवढ्या सार्थक आणि सुखदा तेथे गाडीतून येतात. तर सुखी ही सार्थकला म्हणते की अरे येथे महिलांची दहीहंडी आहे, सार्थक चल मला बघायची. म्हणून सुखी घाईने खाली उतरते. म्हणून सर्वजणी मैत्रिणी एकत्र येतात आणि त्या ज्या गोपिकाच्या वेसमध्ये सगळ्या महिला दहीहंडीच्या कार्यक्रमामध्ये जमलेल्या असतात तर त्या एकावर एक थर अशा चढत वर जात असतात. आणि आनंदी सुद्धा तेथे दहीहंडी फोडण्यासाठी त्यांच्या म्हणजे हातावर हात देऊन वर चढते. आनंदी मोठ्या स्टाईलमध्ये वर चढून दहीहंडी फोडत असते आणि सार्थक एकटक तिच्याकडे पाहत असतो आणि त्यालासुद्धा खूप आनंद होत असतो, परंतु त्यालाही माहिती नसते की ही आपली दहीहंडी फोडणारी आनंदी आहे म्हणून. सुखदासुद्धा खूप आनंदी होऊन ते सर्व पाहत असते आणि शेवटी आनंदी दहीहंडी फोडते आणि तेवढ्यात जे आनंदी वरच लटकते आणि त्या मुली ह्या थोड्याशा खाली बाजूला झालेल्या असतात, परंतु त्यांच्यासुद्धा ही लक्षात येत नाही आणि तेवढ्यात आनंदी ही सटकते म्हणून सर्वजण पाहत असतात. तर सार्थक हे सर्व बघतो तेव्हा आनंदी मात्र आता खाली पडणार, तेव्हा आनंदी आपले डोळे झाकून घेते आणि जोरात ओरडत ती खाली येत असते. तेवढ्यात सार्थक येऊन तिला झेलतो. तेव्हा आनंदीने आपल्या चेहऱ्यावर दोन्ही हात ठेवून झाकून घेतलेला असतो. जेव्हा ती डोळे उघडते आणि आपल्या चेहऱ्यावरील हात काढते तर सार्थक तिच्याकडे बघत असतो आणि आनंदी त्याच्याकडे बघत असते. एकमेकांना पाहून तर त्यांना धक्काच बसतो आणि शकूसुद्धा हे सर्व पाहून तिलासुद्धा धक्का बसतो.
तर सुखी हे सर्व पाहत असते, परंतु तिचे मात्र काही या सर्व गर्दीमध्ये लक्ष जात नाही. तेव्हा आनंदीला सार्थक घाईने खाली ठेवतो. नेमकं काय बोलू हे त्याला समजत नाही आणि तो लगेच म्हणतो की आनंदी, आणि आनंदीच्या जवळ येतो. त्याला खूप आनंद झालेला असतो आणि तेवढ्यात कुणीतरी पाणी त्याच्या अंगावर फेकते आणि तेवढ्यात आनंदी लगेच बाजूला होते आणि लपते. शकू हे सर्व बघत असते. तेव्हा सार्थक लगेच हा असं आनंदी आनंदी असे करत असतो. तर सुखी त्याच्याजवळ येते आणि सार्थक काय करतो तू हे सर्व? तर सार्थक तिच्यावर जोरात ओरडतो की आनंदी येथे होती आणि तिच्या मागे धावतच तो जायला निघतो. तेव्हा आनंदी पुढे पळत येत असते आणि तिला पळता पळता इतका दम लागलेला असतो आणि ती एका ठिकाणी थांबते आणि तिला ते सर्व क्षण आठवतात. आणि तेवढ्यात तिच्या मागून शकू येते, तिच्या खांद्यावर हात ठेवते. तर आनंदी तिला म्हणते की शकू अगं ज्याची भीती होती शेवटी तेच ठरले. सार्थक सरांनी मला बघितले, तू का मला फोर्स केले की वर चढ म्हणून दहीहंडी फोडण्यासाठी? शकू आता काय होईल, सार्थक सरांनी झेलले मला. शकू म्हणते की अगं ताई मी काहीच केलेले नाही, जे काही केले ते कान्हाने केले. आनंदी म्हणते की शकू अगं काहीच असे बोलू नको, सार्थक सरांनी आता बघितले, आता काय होईल खरंच मला नाही कळत. शकू म्हणते की अगं ताई तू का टेन्शन घेते, तू त्यांची बायको आहेस, मला तर असे वाटते की तू आत्ताच त्यांना जाऊन भेट. तर आनंदी म्हणते की शकू हे असले काही आता शक्य नाही. तर शकू विचारते की का? आनंदी म्हणते की शकू मी तुला नाही सांगू शकत. तर शकू विचारते की का सांगू शकत नाही? मागच्या वेळी तू मला गप्प बस म्हटली तर मी बसले, पण आता मात्र तुला सांगावेच लागेल. तुला का सार्थक सरांकडे जायचे नाही? सार्थक सर फक्त दिवस रात्र तुझाच विचार करतात आणि आता तर कुठे देवाच्या कृपेने तुम्ही एकत्र आलात, तू प्लीज त्यांना जाऊन भेट. तर आनंदी म्हणते की शकू गप्प बस आणि यापुढे मला तुझ्याशी या विषयावर नाही बोलायचे. म्हणून आनंदी जायला निघते. तर शकू तिचा हात धरते आणि ताई सार्थक सरांनी आता तुला बघितले, आता ते स्वस्त नाही बसणार, ते तुला शोधणार, वेड्यासारखे शोधणार. त्यानंतर इकडे राजाध्यक्षांच्या घरी सुद्धा ही आदर्शला विचारत असते की अरे असे कसे झाले, आनंदी सार्थकला दिसली म्हणे. आदर्श म्हणतो की हो काकू मला सुद्धा टेन्शन आले की आता पुढे काय होणार ते. सुधा म्हणते की असे कसे शक्य आहे, ती का आली परत? म्हणजे वृंदा म्हणत होती ते बरोबरच आहे, ती सांगत होती की तिला कुठेतरी आनंदी दिसली म्हणून आणि तुम्ही तिच्यावर विश्वास नाही ठेवला. तर आदर्श म्हणतो की अगं काकू ऐकून घे, तिचा स्वभाव तुला माहिती आहे, तिला उगाच वाद घालायचा असतो, जे चांगले चालले त्यात विघ्न आणायचे. तर सुधा म्हणते की अगं पण ते बरोबरच आहे ती जे सांगत होती ते, मग आता आपण काय करायचे? तर आदर्श म्हणतो की हे बघ काकू, किती सत्यता आहे हे सार्थक आल्याशिवाय आपल्याला नाही कळणार, सार्थक आल्यानंतर बघू की आपण काय करायचे ते. अरे सुधा म्हणते की अरे ती पुन्हा आली आणि ती कशी होती, कुठे होती, ती सार्थकशी काही बोलली का, त्याला काही सांगितले का, म्हणून सुधाला खूप टेन्शन येते. आदर्श म्हणतो की अगं काकू तू शांत हो, किती काळजी करशील, आली आहे ना परत, ठीकच आहे आणि तू थोडीच तिला जायला सांगितले होते, ती स्वतःहून निघून गेली, मग यात तुझी काय चूक. सुधा खूप घाबरते आणि नाही अरे आदर्श मला खरंच खूप टेन्शन येते. नेमकं सार्थक आणि सुखदाचे लग्न होते, ती मध्ये आलीच. तर आदर्श म्हणतो की हे बघ अगं काकू सार्थकला घरी येऊन दे, मग आपण बोलूयात सर्व.
आणि ठरवूयात काय करायचे ते. सुधा विचारते की अरे सुखदा काही अजून बोलली का? ती सार्थक बरोबरच आहे ना? आदर्श म्हणतो की ती तर तसे काही बोलली नाही, पण जेव्हा ते येतील तेव्हाच आपल्याला सर्व काही व्यवस्थित समजेल, तोपर्यंत आपल्याला काही सांगता येणार नाही. काकू, मोठा प्रश्न हा आहे की आनंदी या शहरातच आहे, जी इतक्या वर्षात कोणाला दिसली नाही, ती नेमकं आजच का समोर आली आणि ते पण कशी काय? तर यानंतर इकडे मनोज, अण्णा, मालती सर्वजण आनंदी येण्याची वाट बघत असतात. मनोज अण्णांना म्हणत असतो की अण्णा तुम्ही काळजी करू नका, आनंदी अशी न सांगता यावेळेस नाही निघून जाणार. ते सार्थकराव आले होते म्हणून ती लपायला गेली असेल मागच्या दाराने, येईन ती, तुम्ही टेन्शन घेऊ नका. अण्णा म्हणतात की हो ना, मग येईल ना ती, मग तुझ्या डोळ्यात इतके पाणी का? स्वतः मात्र टेन्शनमध्ये आहे आणि मला सांगतो की टेन्शन घेऊ नका. तेव्हा मालती अण्णांना म्हणते की अहो तुम्ही जाऊन बघा की आनंदी नेमकं कुठे आहे ते. तेव्हा अण्णा म्हणतात की हे बघ, आनंदीची काळजी आपल्या सर्वांनाच आहे, मला नक्की खात्री वाटते की यावेळेस ती कुठेही जाणार नाही, ती परत घरीच येईल. मालती म्हणते की मान्य आहे, पण जाऊन तर बघा की ती कुठे गेली ते, आसपास आहे का, कुठे अडकली का, जाऊन बघायला काय हरकत आहे. लीना म्हणते की हो अण्णा. तर अण्णा म्हणतात की मनोज चल आपण जाऊयात, म्हणून ते दोघे जायला निघतात. तोच अण्णांच्या मोबाईलवर कॉल येतो आणि तो शकूचा फोन असतो. तेव्हा शकू म्हणते की अण्णा आत्ताच मला आनंदीताई येथे भेटली होती आणि मी तुम्हाला फोन लावायला गेले तेवढ्यात ती कुठेतरी निघून गेली. तेव्हा अण्णा विचारतात की तू आता कुठे आहे? तर शकू म्हणते की मुंबई नाक्यावर. तर अण्णा म्हणतात की तू तेथेच थांब, मी आणि मनोज लगेच तेथे येतो, आनंदी तेथेच जवळपास कुठेतरी असेल. तर शकू म्हणते की हो अण्णा लवकरच या. आणि लगेच अण्णा मनोज निघून जातात. त्यानंतर इकडे सार्थक आणि सुखदा घाईने घरी येतात. तर सार्थक वृंदा काकू वृंदा काकू ओरडतच येतो आणि तू आनंदीला सकाळी खरंच बघितले होते की खोटे हे मला अगोदर सांग. तेव्हा वृंदा म्हणते की अरे खरं आणि किंवा खोटं काय? सार्थक म्हणतो की अगं तू खरं बोललीस की नाटक केले, मी तुला इतकी सिंपल विचारतो, सांग ना प्लीज. तेव्हा वृंदा म्हणते की आता हे खरं असून मला खोटंच बोलावे लागणार. तेव्हा वृंदा लगेच मुद्दाम खोटं बोलते की अरे सार्थक, मी सकाळी तुझ्याशी खोटं बोलले होते, कारण आनंदी खरंच आली हे ऐकल्यानंतर तुला काय वाटेल हे मला बघायचे होते, मी तेव्हा खोटं बोलले, परंतु आता मी तुला सांगते की मी खरंच आनंदीला नाही बघितले. सार्थक म्हणतो की हे बघ काकू, तू खरं सांग की तू खरंच आनंदीला बघितले ना? तर वृंदा मुद्दाम नाही म्हणत असते. सार्थक म्हणत असतो की काकू खरं सांग की तू आनंदीला बघितले, तर वृंदा नाही म्हणत असते. आदर्श म्हणतो की सार्थक काय बोलतो? तर सार्थक म्हणतो की अरे तिने आनंदीला बघितले, ती आता खोटं बोलते, कारण मी सुद्धा आनंदीला बघितले. ते ऐकून तर घरातील सर्वांना आणखीनच धक्का बसतो. अरे भाई ती माझ्या जवळच होती, मी तिला बघितले असे सार्थक जेव्हा सांगतो तर वृंदा म्हणते की बघितलेस का सार्थक, मी सकाळी तुला सांगत होते की आनंदी आलेली आहे, मी तिला स्वतः बघितले, मी खरंच आनंदीला पाहिले. तर आदर्श लगेच तिच्यावर ओरडतो की आई तू गप्प बस, उगाच काय का चालले तू, उगाच हे सर्व करू नकोस, जा अगोदर आतमध्ये, कधी हे बोलतेस कधी ते बोलतेस. तर वृंदा म्हणते की नाही नाही, तर आदर्श तिच्यावर ओरडतो. वृंदा म्हणते की मी खरंच सांगते की मी आनंदीला बघितले. सार्थक तर खूप रडत डोक्याला हात लावून खाली बसतो. तर अक्कू विचारते की खरंच तू दादा आनंदी बहिणीला बघितले का? तर सार्थक रडतच हो म्हणतो. मी खरंच आनंदीला बघितले, मी खरंच खोटे कसे सांगू शकतो, माझ्या डोळ्यासमोर होत्या त्या. मी आनंदीच्या बाबतीत कसे काही चुकू शकेल, मी खरंच त्यांना बघितले. अक्कू म्हणते की अरे पण तू तिला थांबवले का नाही? सार्थक म्हणतो की अरे मला खरंच काही करता आले नाही, माझ्या डोळ्यासमोरून त्या गायब झाल्या, मला त्यांना थांबवायचे होते. तर आदर्श म्हणतो की सार्थक, आई तुझ्याशी खोटं बोलली आणि इतक्या वर्षांनी आनंदी परत आली असं तुझ्या मनात तिने मुद्दाम भरवले, ज्यामुळे तू तोच विचार करत होता. कदाचित तुझा काहीतरी गैरसमज झाला असेल आणि आनंदीच्या चेहऱ्यासारखी असणारी दुसरी मुलगी तू बघितली असेल जी तिच्यासारखी दिसत असेल म्हणून तुला भास झाला. सार्थक सार्थक म्हणतो की भाई तू प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, असे काही झालेले नाही, मी खरंच आनंदीला बघितले. अरे त्या सुद्धा माझ्या समोर होत्या आणि मी सुद्धा त्यांच्या डोळ्यात पाहिले, त्यांनी सुद्धा माझ्या डोळ्यात पाहिले. भाई प्लीज माझ्यावर विश्वास ठेव की त्या माझ्या समोर होत्या. सुखदा मात्र शांत उभी असते. आदर्श म्हणतो की एक सांग की त्यावेळी सुखदा तुझ्याबरोबर होती का? आदर्श विचारतो की मग तिला का दिसली नाही? सुखदा नाही म्हणते. तर आज लगेच सार्थक उठतो आणि चिडून म्हणतो की नाही, त्या माझ्या समोर होत्या, मला माहिती नाही की त्यांना का दिसली नाही ते. आदर्श म्हणतो की अरे खरंच आनंदी इथे असती तर सर्वात अगोदर ती तुला भेटली असती. सार्थक म्हणतो की भाई त्यासाठीच त्या मला सोडून गेल्या, म्हणून त्या त्यांना मला भेटायचे नसेल म्हणूनच त्या मला सोडून गेल्यात ना, त्यांनी मला तेथे बघितले म्हणूनच त्या तेथून निघून गेल्या असतील. तर आदर्श म्हणतो की प्लीज मला एक गोष्ट सांग, एक गोष्ट विचार कर की त्या तुला भेटायच्या नसत्या तर अण्णांना मात्र भेटल्या असत्या ना, आणि ती जर अण्णांना भेटली असेल तर अण्णा तुला सांगणार नाही असे होईल का? सार्थक म्हणतो की त्या असे होईल की त्या तिथून अण्णांना भेटण्यासाठी गेल्या असतील. आणि सार्थक लगेच धावतच निघून जातो. तर सुखी जायला निघते. तर आदर्श म्हणतो की सुखी ऐकून घे. सुखी म्हणते की अरे मला त्याचे प्रेम माहिती आहे, आता मला त्याची साथ देणे आवश्यक आहे, म्हणून डोंट वरी असे बोलून सुखदा सुद्धा त्याच्या मागे जाते. तेव्हा अण्णा आणि मनोज घरी येतात. तर मालती म्हणते की भेटली का आनंदी? तर अण्णा म्हणतात की नाही अगं, शकूने आम्हाला बोलावले, आम्ही त्या जागेत तिला खूप शोधले परंतु ती नाही भेटली. मनोज म्हणतो की आई काहीच कल्पना नाही, आम्ही तिला सगळीकडे शोधले. तेव्हा मालतीला टेन्शन येते आणि ती परत निघून गेली की काय असे म्हणते. त्यानंतर इकडे आनंदी धावतच येत असते आणि तिच्या समोर सार्थक आणि सुखदा धावतच घरी आलेले असतात. आनंदी पाहते आणि धावतच घराकडे येत असते. तर सार्थक सुखदा आतमध्ये येतात. सार्थक विचारतो की आनंदी कुठे आहे? तर अण्णा म्हणतात की सार्थकराव काय विचारतात? तर सर्वांना धक्काच बसतो. तर सार्थक म्हणतो की त्या नाशिकमध्येच आहेत, मी माझ्या डोळ्यांनी त्यांना पाहिले, त्या कुठे आहेत? अण्णा म्हणतात की नाही सार्थकराव, तुमचा काहीतरी गैरसमज झाला. तेव्हा सार्थक म्हणतो की बाबा माझा काही गैरसमज झालेला नाही, दहीहंडीच्या कार्यक्रमात आम्ही गेलो होतो आणि त्या वरच्या थरावर चढल्या होत्या, त्या पडल्या तेव्हा माझ्या हाताने त्यांना मी झेलले, त्या माझ्या हातासमोर होत्या आणि माहिती नाही त्या कशा गायब झाल्या.
आणि तेवढ्यात आनंदी ही खांबामागे लपलेली असते. मालती म्हणते की नाही हो, तुम्हाला भास झाला असेल. सार्थक म्हणतो की मला काही भास झालेले नाही, माझ्या डोळ्यांनी मी त्यांना बघितले की माझ्यावर प्लीज विश्वास ठेवा. तेव्हा मनोज सुद्धा म्हणत असतो की नाही सार्थकराव, आम्हाला खरंच माहिती नाही की ती कुठे आहे ते. ती इथे असती तर आम्ही तुला तुम्हाला सांगितले असते, पण नक्की तुम्हाला भास झाला असेल. सार्थक म्हणतो की असा कसा मला भ्रम झालेला असेल, मला भ्रम वगैरे नाही झालेला, तुम्ही प्लीज कोणीच मला का समजून घेत नाही. आनंदीला सार्थकची ती अवस्था बघून खूप वाईट वाटत असते. लीना म्हणते की सार्थक सर, आम्ही कसे समजून घ्यायचे, आनंदीला जाऊन इतके वर्ष झाले आणि ती कुठे आहे कशी आहे याबद्दल खरंच आम्हाला काही माहिती नाही आणि त्यावरून तुम्ही इतक्या वर्षांनी येऊन विचारतात की आनंदी कुठे आहे ते, मग आम्ही काय उत्तर देणार आहोत? तेव्हा खरं काय ते मला सांगा. सार्थक खूप विनवण्या करत लागतो. मालतीला म्हणतो की आई, मी तुम्हाला सकाळीच विचारले होते ते वडे कोणी केले म्हणून, मला माहिती आहे की मला आनंदीच्या हाताची चव लागली होती, प्लीज मी तुमच्या समोर हात जोडतो, मला काय खरं ते सांगा बाबा प्लीज. तेव्हा मालतीच्या डोळ्यात पाणी येते आणि अण्णांच्या सुद्धा. तर मालती रडतच म्हणते की सार्थकराव, अहो ते वडे मीच केले होते, आनंदी जर इथे असती तर आम्ही तुम्हाला सांगितले नसते का? सार्थक म्हणतो की प्लीज खरं काय ते मला सांगा, मला माहिती आहे की त्यांना मला भेटायची इच्छा नाही, फक्त एकदा मला त्यांना भेटून द्या, एकदा मला त्यांच्याशी बोलून द्या, फक्त एकदा मला त्या प्रश्नाची उत्तरं त्यांच्याकडून घ्यायची, मला प्लीज त्यांना एकदा भेटून दे, सांगा की आनंदी कुठे आहे म्हणून. सार्थक खूप रडत विनवण्या करू लागतो, परंतु घरातील कोणी काही सार्थकला सांगायला तयार नसतात. मनोज म्हणतो की खरंच मला सुद्धा माहिती नाही की आनंदी कुठे आहे ते आणि आम्हाला कुणालाच माहिती नाही. तर आनंदी खूप घाबरते की आता घरात काय होईल हे माहिती नाही. लीना म्हणते की हो, जर आनंदी आली असती तर सर्वात अगोदर तुम्हालाच भेटली असती. मनोज म्हणतो की सार्थकराव, तुम्हाला काहीतरी भास झाला असेल. सार्थक म्हणतो की एवढ्या वर्षात कधी मला भास झाला नाही आणि आत्ता मला भास होईल. मला माहिती आहे की मी माझ्या डोळ्यांनी आनंदीला पाहिले. आनंदीच्या बाबतीत मी कसं चुकेल, एक मुलगी दहीहंडीवर वर चढत होती आणि ती जाऊन पडणार, तोच मी तिला वाचवायला गेलो तर ती आपली आनंदी होती म्हणून सार्थक इतक्या विनवण्या करत असतो. तर इकडे आनंदी घाबरते की जर भावनेच्या भरात आई आणि अण्णांनी जर सार्थक सरांना सांगितले तर मी काय करू. तर अण्णा म्हणतात की सार्थकराव, मी तुमचे दुःख समजू शकतो, पण नियतीने जे ठरवलेले आहे त्याच्यापुढे कुणाचे काही चालत नाही. तुम्हाला भास झाला असेल, आनंदी असती तर तुम्हाला आम्ही सांगितले असते. सुखी म्हणते की सार्थक, अरे अण्णा म्हणतात तर आनंदी नक्की आली असती तर ती तुला नक्की सर्वात अगोदर भेटली असती. ज्या अर्थी ती तुला भेटली नाही त्या अर्थी तुला सुद्धा भास झाला असेल, नाहीतर आनंदी ही अण्णा आई मनोज दादा यांना कुणाला तरी भेटली असती आणि कुणाशी तरी ती बोलली असती. ज्या व्यक्तीवर तू इतका प्रेम करतो आणि जी व्यक्ती तुझ्यावर इतके जीवापाड प्रेम करते ती तुझ्यापासून जास्त काळ लांब नाही राहू शकत. ती आली असती तर नक्की तुला भेटली असती. तेव्हा आनंदी सुद्धा हे सर्व पाहून तिला सुद्धा खूप वाईट वाटत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सुखी ही सार्थकच्या जवळ आलेली असते. तर सार्थक तिला म्हणतो की I am sorry, आनंदीची माझ्या मनातील जागा अजून तशीच आहे. आणि तो सुखीला थोडंसं बाजूला करतो. तर इकडे आनंदी आई आणि अण्णांच्या पाया पडून जायला निघते. तेव्हा इकडे सुखी सार्थकला विचारत असते की तू किती वाजता ऑफिसला निघणार आहे, त्याप्रमाणे मी डबा पॅक करते. तेव्हा सार्थक म्हणतो की आज मी ऑफिसला नाही जाणार. तर सुखी विचारते की का? सार्थक म्हणतो की एक चान्स आनंदीला शोधण्यासाठी घेतला पाहिजे, म्हणून तो आनंदीला शोधायला निघतो. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.